नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या ह्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओत आपण इंडो तिबेट बॉर्डर पोलीस फोर्समध्ये जी constable, head constable, sub inspector पदांसाठीची भरती निघालेली आहे त्याच्याविषयी माहिती घेतोय. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. मित्रांनो, स्क्रीनवरती त्याबद्दल तुम्ही ऑफिशियल नोटिफिकेशन पाहू शकता. या ठिकाणी ऑनलाईन ॲप्लिकेशन तुमचे चालू होत आहेत 15 नोव्हेंबरपासून आणि तुमची अर्ज करण्याची लास्ट डेट या ठिकाणी असणार आहे ती असणार आहे मित्रांनो 14 डिसेंबर 2024पर्यंत. त्यामुळे लवकरात लवकर आपल्याला या ठिकाणी फॉर्म भरायचा आहे. तर आपण या ठिकाणी पोस्टचा व्हॅकन्सी टेबल या ठिकाणी पाहून घेतोय. तर स्क्रीनवरती तुम्ही त्याबद्दलचा व्हॅकन्सी टेबल पाहू शकता. या ठिकाणी सब इन्स्पेक्टर मेल आणि फिमेल दोघांसाठी जागा आहे. टोटल 92 जागा या ठिकाणी असणार आहे. ओव्हरऑल जागा तुम्ही म्हणजे कास्टवाईज जागा तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. त्यानंतर पोस्ट असणार आहे हेड कॉन्स्टेबल. सगळ्या जागा टेलिकम्युनिकेशनच्या आहे मित्रांनो. त्यानंतर हेड कॉन्स्टेबलमध्ये जागा पाहिल्या तर मेल फिमेलसाठी जागा आहे. जागा खूप जास्त आहे, 383 जागा या ठिकाणी असणार आहे हेड कॉन्स्टेबल पदासाठी. मेल फिमेलचं सॅग्रिगेशन तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता. त्यानंतर असणार आहे कॉन्स्टेबल मेल फिमेलसाठी. या ठिकाणी पण कॉन्स्टेबलसाठी 51 जागा असतील. ग्रुप सीची पोस्ट असणार आहे कॉन्स्टेबलची. तर खाली येऊया. या ठिकाणी तुम्हाला ऑफिशियल वेबसाईट जी आहे ITBPची recruitment.itbppolice.nic.in ह्या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. पे स्केल जर आपण पाहिलं तर या ठिकाणी मित्रांनो पेमेंट खूप तगडं असणार आहे. तुम्ही पेमेंट जर आपण या ठिकाणी पाहून घेऊया. पेमेंटमध्ये जर आपण पाहिलं तर सब इन्स्पेक्टरसाठी 35,400 बेसिक पे असणार आहे. हेड कॉन्स्टेबलसाठी 25,500 बेसिक पे आहे आणि कॉन्स्टेबल पदासाठी 21,700 बेसिक पे आहे. याच्यामध्ये अलाउन्सेस वगैरे ॲड होऊन 40,000 रुपये अलाउन्सेस तुम्हाला आरामात भेटते एक्स्ट्रा. ओके, अलाउन्सेसचं पण या ठिकाणी पॉईंट दिलेला आहे. सगळे अलाउन्सेस तुम्हाला मिळतील. त्यानंतर इलिजिबल क्रायटेरिया जर आपण पाहिलं तर सब इन्स्पेक्टर आणि हेड कॉन्स्टेबलसाठी एज लिमिट असणार आहे 20, सब इन्स्पेक्टरसाठी 20 ते 25 वर्ष आहे. ओके, त्यानंतर हेड कॉन्स्टेबलसाठी 18 ते 25 वर्ष आहे, कॉन्स्टेबलसाठी 18 ते 23 वर्ष आहे. या ठिकाणी SC STवाल्यांना 5 वर्ष अतिरिक्त सूट आहे. OBCवाल्यांना 30 वर्ष अतिरिक्त, सॉरी 3 वर्ष अतिरिक्त सूट OBCवाल्यांना आहे. Okay, sorry for the miscommunication for that. आणि जर आपण पाहिलं तर सब इन्स्पेक्टर पोस्टसाठी आपण पाहिलं तर बॅचलर डिग्री तुमच्याकडे पाहिजे science with physics, chemistry, mathematics किंवा तुमच्याकडं बॅचलर ऑफ म्हणजे इंजिनिअरिंगची पदवी असेल, इलेक्ट्रॉनिक्स, कम्युनिकेशन, त्याचबरोबर IT, computer applications, तरी देखील या ठिकाणी तुम्ही अप्लाय करू शकता. त्यानंतर हेड कॉन्स्टेबलसाठी जर आपण पाहिलं टेलिकम्युनिकेशनसाठी तर तुम्ही 12वी पास पाहिजे फिजिक्स, केमिस्ट्री, मॅथमॅटिक्स विषयांसोबत. त्याचबरोबर जर तुमची 10वी झाली असेल, 10वीनंतर ITI झाला असेल तरी देखील अप्लाय करू शकता. 10वी झाली असेल, 10वीनंतर डिप्लोमा झाला असेल तरी देखील या ठिकाणी अप्लाय करू शकता. त्यानंतर कॉन्स्टेबल पदासाठी आपण पाहिलं तर 10वी उत्तीर्ण विद्यार्थी अप्लाय करू शकतात. फक्त 10वी उत्तीर्ण तुम्ही पाहिजे, काही बाकी शिक्षण नसेल तरी देखील कॉन्स्टेबल पदासाठी अप्लाय करू शकता. बाकीची माहिती या ठिकाणी मित्रांनो आहे, तर तुम्ही डिटेल्समध्ये माहिती घेऊ शकता. फ्री ऑफ कॉस्ट या ठिकाणी अप्लाय करायचे, कुठलीही फी भरायची नाही आहे. काही डाऊट असतील तुम्हाला तर नक्कीच कमेंट बॉक्समध्ये विचारा. चॅनलमध्ये असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.